नमस्कार, मी व्लॉगर रंक्या. आज आपण आपल्या व्लॉग मध्ये बनवणार आहोत मसाले भात. त्यासाठी जे जे साहित्य लागते ते आपलं पाठीमागे एक मिनिट मी कॅमेरा स्विच करून तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आपला कॅमेरा सेट झालेला आहे. पहिल्यांदा आपण आता कुकर ठेवून घेऊया. त्यानंतर लायटर आपला लायटर इथं आहे. ओके, लायटर गॅस चालू करून घेऊ. कुकर ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल थोडं गरम होऊ द्यायला. त्यातलं पाणी त्यामुळे थोडं तेल टाकूया आपल्याला, एक चम्मच. ओके, तेल थोडं गरम होऊ द्यायचं. अरे एक गोष्ट राहिली, कढीपत्ता सांगायचा राहिलेला, तो पण सांगतो. आता आपण घेतलेला आहे कढीपत्ता, टाकताना तुम्हाला दिसेलच. तेल थोडं गरम होऊ द्या. तर आपण ह्याला फोडणी देऊया. तेल गरम झालेलं आहे गाईज. पहिल्यांदा आपण आता जिरे टाकून घेऊ. गॅस थोडा बारीक करूया, आता जिरे करपून जाईल तोपर्यंत. ओके, बाद झाले जिरे आपल्याला. त्याच्यानंतर कढीपत्ता. ओके, आवाज आला असेल तुम्हाला. ह्याला थोडं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा, नंतर बोट बटाटो ॲक्च्युली सगळं टाकून घेतलं चालतं. ओके, कारण हे आपण पाण्यात शिजवतो, त्यामुळे ते आपण जेव्हा कुकरची शिट्टी घेणार तेव्हा ते ऑटोमॅटिक शिजणारच आहे. कोथिंबीर, आता ह्यामध्ये थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. टाकलेलं आहे आपण, थोडं अजून टाकूया.
परतून घ्यायचं. आता गॅस मोठा केला चालेल, कारण जिऱ्यासाठी फक्त लहान केलं. आता ह्यात मेन आहेत मसाले, थोडी हळद, तर काळ तिखट आपल्या इकडे महाराष्ट्रात मिळतं आपलं काळ तिखट तिखट जास्त टाकायची गरज नाही, आपण मिरची टाकलेले आहेत. गरम मसाला, चटणी थोडीशी चव येण्यासाठीच झालेलं आहे. त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. त्याला आपण भाजीला जसं करतो तसं मिक्स करून घ्यायचं. पुढे शेंगदाणे टाकले चालतेच, पण बायकोला आपल्या शेंगदाणे आवडत नाही, भातात टाकलेलं, त्यामुळे मी टाकत नाही. परत शेंगदाणे पण असतात, बायको परत खाणार नाही, त्यामुळे शेंगदाणे टाकत नाही. ओके, मिक्स झालेलं आहे सगळं. आता यात काय करायचं, जे धुतलेले तांदूळ आहेत ते काढून घ्यायचे सगळे. भरपूर पद्धती आहेत राईस बनवायचे. हे मी हॉस्टेलला शिकलेलो आहे, त्यामुळे मला असा येतं. तुम्हाला सगळ्यांना भरपूर लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने राईस बनवता येतो. त्यांना मिक्स करून घेऊ. झालेले मिक्स. त्यामध्ये पाणी, पाणी होतोय आता. दोन ग्लास पाणी बास होईल आपल्या ह्या राईसला. दोघांपुरता राईस आहे. ओके, पाणी जास्त झालं तर राईस चांगला नाही बनणार. त्याच्यानंतर आपला कुकरला कॅप लावून टाकूया. ओके, तशी दोस्त वाट बघायची.
सब्सक्राइबर्स बचे हैं दो सौ पचास मिलियन। दो सौ पचास मिलियन सब्सक्राइबर को पच्चीस हजार डॉलर मिलेंगे।
सगळ्यात आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण एक एक्स्ट्रा शिट्टी करणार आहे आता, कारण थोडस पाणी राहतं कधी कधी, त्यामुळं. ओके, झालेली आपली शिट्टी. गॅस बंद करूया आपण आता. तर लगेच ही वाफ घालवायची नाही, थोड्या वेळ त्याला बंद गॅसवरती पण वाफ जाईपर्यंत वाट बघायची, तेव्हाच भात तुमचा टेस्टी पण लागतो आणि शिजतो पण चांगला. तर गाईज वाफ गेलेले आहे सगळे. चेक करूया आपण भात आपला झालाय का नाही. उफ, वाफ लागली. ओके, भात आपला शिजलेला आहे मस्तपैकी, पाणी पण नाही राहिलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. मसाला जास्त आवडत नाही आपल्याला, त्यामुळे आपण जास्त मसाले टाकलेला नाही. बायकोला विचारूया आपण कसा लागतो. Thank you. सगळ्यात आपला आज राईस बनवून झालेला आहे. चेक करूया आपण आता बायकोला विचारून कसं झालं. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.